तर उद्या आहे ना ड्रॉइंगचा पेपर आहे आणि क्राफ्ट आहे, तर ते कृतिकाला म्हणजे शाळेत डॉल करून आणायला सांगितली, ते तुम्हाला दाखवते. तर कशी बनवली बघा मी ही डॉल. इथे ना इथं चेहऱ्याला आणि हाताला ब्लॅक कलर द्यायचा आहे. अजून स्केच पेन नाही म्हणून राहिले बघा आणायचं, द्यायचा कलर असला कालवा बघ. तर अशी डॉल झाली बघा पूर्ण. गम निघानाच इथं. तर कशी वाटते बघा डॉल.
कमेंटमध्ये सांगा.
इथं तर ब्लॅक कलर दिलाय मी. दिसू दे. किती वाजलेत? किती वाजलेत घड्याळ?
9:30 वाजले.
9:30 वाजले तरी माझा स्वयंपाक नाही आला.
9:15.
होय. ही डॉल बघा अशी बनवली मी, छान दिसते.
पिशवी कुठं?
किती वेळ गेला माझा डॉल बनवण्यात, अजून स्वयंपाक नाही माझा. आता तू आवर सगळं बघ, तुझं तू आवर आता हे सगळं. बाई माझं झाले आता काम, डॉल दिली तुला बनवून, आता स्वयंपाक करू देत. पहिला पैसे ठेव बरं का नीट कृतिका, लय पसारा पडलाय.
घेऊ
हां
घेऊ ग.
काय घेतीस? नको अजिबात काय तसलं घेऊ नकोस.
अगं टीव्ही बघ आलं.
येऊ दे, बंद कर TV ना मग.
अगं आता ती सुरू.
चल बाया, भात झालाय हा, पण म्हणलं वांग्याची भाजी करावी. भांडी बिंडी घासून ठेवावी. आज म्हणलं वांग्याची भाजी करावी, साधं सिंपल, आणि भाकऱ्या दोन चार कराव्यात. आजचा दिवस तर काय सगळा कसं तरी कसं गेला काय कळलंच नाही मला. तर काय करू, मला लई झोप यायला लागली, काय करू? काय पाहिजे?
भूक लागली.
हो तर करते, स्वयंपाकच करते की आता. चल तिकडं, मला वांग्याची भाजी करते.
कुठली करणार आहे भाजी? दुसरी.
दुसरी नाही, दुसरी कुठली करू?
टॅमॅटोची चटणी.
नको, चल ती काढ बरं वांगी, आज आणलेली वांगी काढ. वांगी आहेत का त्याच्यात? हाय हाय. चल, आज वांग्याची भाजी करणार आहे आणि भाकरी करणार आहे.
माझी नको टाकू.
मग तू जेवणार आहे? भूक लागलीस ना? भूक लाग, मग काय पाहिजे तुला?
मला नको वांग.
वांगी. तुला पाहिजे तरी काय मग?
टॅमॅटोची चटणी कर.
अरे कधी पण करतात का? पप्पांना संध्याकाळचं पातळ लागतं काय? तुझ्यासाठी फक्त दोन दोन भाज्या करायच्या का मग? उद्या करते डब्याला टोमॅटोची भाजी.
ए नको, मला नाही आवडत टोमॅटो.
असू दे, मी उद्या तेच करणार आहे.
मी नाही जेवणार, माझं नको टाकू.
नाही खाणार.
ठीक आहे, नको ज्यूस ज्यूस नकोस बाबा, टेन्शन देऊ नको मला अजिबात. माझं मग तुझं सर लागलं का मला? करू दे स्वयंपाक.
कपडे.
हो ग, थांब जरा 2 मिनिटं ना. लसूण घे, चल कृतिका, लसूण आण ना पोळी तर ते असं घेता येत नाही ना. पटकन आता मी स्वयंपाक करणार आहे. आता लसूण सोलून घेते.
भात घेतोय मी.
हा खा, भातच खा. मी आज खारं वांग बनवते.
तर खारा वांग्यामध्ये मी ना हिरव्या मिरच्या भाजून घेतल्या, लसूण, खोबरं, कोथिंबीर, आलं बारीक केलं मिक्सरला आणि हे अशी वांगी चिरून घेतलेत. शेंगदाण्याचं कूट म्हणजे बारीक करून घेतलाय आधीच मी, तो टाकायचा शिजल्यानंतर ना जरा जास्त शेंगदाण्याचं कूट टाकायचा खाऱ्या वांग्याला. लय दिवसांनी मी करते खरं तर हे खारं वांग. आणि हे भाजलं ना की मग वांगी टाकायचे. तर ही झाली बा का भाजी खारं वांग आणि भाकरी पण केल्या तिकडं. ताट करते ह्यांना लागलीच. आम्ही जेवायला बसलोय. हे खारं वांग घेतलंय बघा, कृतिका बसली जेवायला. तर या सगळ्यांनी जेवायला. काय झालं जेवा की, तुम्हाला वाढलंय जेवायला. घ्या हा, हे घ्या, अर्धा अर्धा घ्या.
मला नको मला नको.
खाल्लंय आम्ही काल वडापाव, त्यांनी वडापाव आणला एक, आम्ही कालच खाल्लाय, तुम्हीच नाही खाल्ला. धरा त्यातला आम्हाला काय एक एक घास द्या. धरा
नकोय मला ना काय.
धरा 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 तर नका तर नका, आम्ही खातो आमचा.
कशाला गेलो.